महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील आदिवासी akole तालुक्यात 25 एकरावर पसरलेल्या कळस कृषी प्रदर्शनाला महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी आज सायंकाळी भेट दिली. राज्यातील अग्रगण्य कृषी प्रदर्शन म्हणून कळस कृषी प्रदर्शनाची ओळख आहे. आज गुरुवारपासून कळस कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. या प्रदर्शनात 400पेक्षा अधिक स्टॉल्स दाखल झाले आहेत. याखेरीज शेती आणि दुग्धधंद्याविषयी सखोल मार्गदर्शन केले जात आहे. कृषी प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी हजारो शेतकऱ्यांनी विविध स्टॉल्सला भेट देऊन विविध विषयांची माहिती अवगत केली. तर सायंकाळी 7 वाजता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे प्रदर्शनस्थळी दाखल झाले. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत नामदार कोकाटे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी कृषी मंत्री कोकाटे यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करीत शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य बाजारभाव मिळावा, तसेच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हे अभ्यासू केंद्रीय कृषी मंत्री आहेत, त्यांना भेटून राज्यातील शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणार असल्याचे प्रतिपादन नामदार कोकाटे यांनी केले. तसेच शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य बाजारभाव मिळावा यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे माणिकराव कोकाटे यांनी अकोले टाइम्सशी बोलताना सांगितले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, पाणी फाउंडेशनचे CEO doctor Avinash Pol, कृषी अधीक्षक बोराळे साहेब, कळस कृषी प्रदर्शनाचे संस्थापक सागर वाकचौरे, दिलीप शिंदे, आबासाहेब थोरात, कैलास भोसले, सुनील नवले, प्रकाश नवले, वसंत मनकर, भाऊसाहेब वाकचौरे, वसंत धुमाळ आदी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आज या ठिकाणी कळस कृषी प्रदर्शन नावाखाली आमच्या कळसच्या शेतकऱ्यांनी akole तालुक्यामध्ये सालाबादप्रमाणे या ठिकाणी शेतकरी प्रदर्शनासाठी 25 एकरामध्ये मोठं डेमो, काही काही ठिकाणी डेमो आणि काही ठिकाणी मशिनरी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि अतिशय प्रयत्नपूर्वक तरुण शेतकरी या प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवत आहेत. ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. मला या ठिकाणी उद्घाटनाला येता आलं, मी भाग्यवान समजतो की यामुळे महाराष्ट्रातले तरुण यापासून काहीतरी प्रेरणा घेतील, इन्स्पिरेशन घेतील आणि शेती ह्या विषयामध्ये आमूलाग्र बदल होण्यासाठी हे कळस कृषी विज्ञान जे काही प्रदर्शन आहे हे निश्चितपणे या ठिकाणी फायदेशीर ठरेल.
छत्रपती युवा प्रतिष्ठान कळस यांच्या वतीनं जे आयोजित आपलं कृषी आणि पशुसंवर्धन म्हणजे डेअरी जे एक्सपो जो आहे तो 9पासून या ठिकाणी सुरू होत आहे. 5 दिवस चालणारा हा महोत्सव खऱ्या अर्थानं जर बघितलं तर लाईव्ह डेमो आणि त्यातल्या त्यात चारा पिकं ही अतिशय महत्त्वाची आहेत.
राज्याचा विचार जर केला तर हिरव्या चाऱ्याची कमतरता किंवा कोरड्या चाऱ्याची कमतरता ही भासतेच. त्या अनुषंगाने या ठिकाणी सुमारे 42 प्रकारचे विविध गवत आणि मका किंवा ज्वारी यांचे क्रॉसेस, तर याची माहिती लाईव्ह स्वरूपात देण्यात आलेली आहे. याचा फायदा निश्चितपणे सर्व शेतकऱ्यांना आणि पशुपालकांना होणार आहे की जेणेकरून पशूंचं दूध उत्पादन जे आहे ते कुठल्याही परिस्थितीत कमी होणार नाही, याची निश्चित हमी या पद्धतीनं जर आपण चाराचं उत्पादन केला आणि जनावरांना जर दिला तर निश्चितपणे त्याचा फायदा पशुपालकांना होणार आहे. त्याच पद्धतीनं डेअरीविषयक किंवा पशुसंवर्धन विषयक जर बोलायचं ठरलं तर दिनांक 12 ते 13, त्याच पद्धतीनं 9 आणि 10 या ठिकाणी ब्युटी स्पर्धा, ज्या की उत्कृष्ट कालवडी असतील त्यांची ब्युटी स्पर्धा होणार आहे. त्याच पद्धतीनं जी दुभती जनावरं आहेत तर यांचं दूध उत्पादनाच्या अनुषंगाने त्या त्या ठिकाणीही ती स्पर्धा आपण या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं या तालुक्याचं भूषण असलेलं डांगी जनावरांचं प्रदर्शन हेही 13 तारखेला आयोजित करण्यात येत आहे. या अनुषंगाने सर्व महाराष्ट्रातील सर्व पशुपालकांना आमची विनंती राहील, आव्हान राहील की या प्रदर्शनाला आपण भेट द्या. जास्तीत जास्त चारा पिकं आणि त्याच पद्धतीनं चांगली जनावरं यांची माहिती इथे घ्या. त्यासोबतच पशुपालकांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असणारी जी कृषी अवजारं आणि अन्य काही ज्या काही सुविधा या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहे तर त्याचाही फायदा घ्यावा असं आव्हान करतो आहे.
आज कळस येथे भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनास भेट देण्याचा योग आला. अनेक कृषी प्रदर्शनांना आजपर्यंत गेलेलो आहे, देशातले असतील, परदेशातले असतील, पण ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीनं गाव एकत्र येऊन कृषी प्रदर्शन भरवतंय ही खूप मला वाटतं की जमेची बाजू आहे किंवा महत्त्वाची बाजू आहे. कारण आज आपण बघतोय की अनेक ठिकाणी गावागावामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरनं किती वादविवाद होत असतात. या पार्श्वभूमीवर आपण अशा प्रकारचा विचार करून आपल्या गावामध्ये एखादं असं प्रदर्शन भरवून लोकांना चांगल्या व्हरायटी दाखवूया. नुसत्याच आपल्या गावासाठी नाहीत तर बाहेरून येणाऱ्या लाखो लोकांना ह्या चांगल्या इथं तयार झालेले प्लॉट्स बघायला मिळत आहेत की जे चांगले वेगवेगळ्या कंपन्यांनी इथं प्लॉट्स उभा केले, त्या प्लॉट्सच्या माध्यमातून शास्त्रीय ज्ञान मिळतंय, व्हरायटीज वेगवेगळ्या कळत आहेत. आणि मला वाटतं की हेच शिवरायांना अपेक्षित असलेलं स्वराज्य आहे की शिवजयंतीच्या निमित्तानं काय करावं असा इथला विचार तरुणांनी जेव्हा मनात आणला होता आणि मला वाटते की त्याचं मोठं श्रेय वाकचौरे सरांना जातं की त्यांनी त्या तरुणांच्यामध्ये हे एक बीज पेरलं आहे आणि हे यावर्षी हे 8वं वर्ष आहे आणि 8व्या वर्षामध्ये दिवसेंदिवस शिकत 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 चांगली प्रगती ही सगळी मंडळी करतायत. शासनाचे आणि विविध इतर संस्थांचे देखील त्यांना चांगलं साथ लाभते. मला वाटते की ही खूप छान बाब आहे. या प्रदर्शनामध्ये मला वाटते की महाराष्ट्रातल्या बहुतांश शेतकऱ्यांनी जे काही चांगलं करू इच्छितात, चांगलं शिकू इच्छितात अशांनी भेट द्यावी, इथून शिकून जावं आणि आपली शेती, आपली माती, आपली जनावरं चांगली करावीत. धन्यवाद.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अतिशय दुर्गम असलेल्या अकोला तालुक्यामध्ये राष्ट्रीय दर्जाचं कृषी प्रदर्शन, त्याचबरोबर पशुपक्षी प्रदर्शन 9 ते 13 तारीख या दरम्यान akole येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनाचा लाभ सर्व जे शेतकरी बांधव असतील, दूध उत्पादक असतील शेतकरी, यांनी मोठ्या संख्येने घ्यावा या प्रसंगी मी असं आवाहन करतो. दिनांक 9 ते 13 तारखेच्या दरम्यानमध्ये पशुचं प्रदर्शन देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये उत्कृष्ट दूध देणाऱ्या गायी, त्याच पद्धतीने विविध जातीचे जनावरं लोकांना इथं बघायला मिळणार आहेत. तसंच डांगीचं देखील या ठिकाणी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. याचा देखील परिसरातील जे कोणी पशुपालक असतील यांनी देखील मोठ्या संख्येने लाभ घ्यावा आणि सर्वच शेतकरी बांधवांना मी या निमित्ताने विनंती करेल, आवाहन करेल की आपण देखील ह्या प्रदर्शनाचा आवर्जून लाभ घ्यावा. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.